सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुळशी, पिपळ व वड या वृक्षानंतर सर्वात जास्त ऑक्सिजन सोडणारा वृक्ष असेल तर तो कडुनिंब, ज्याचे अनेक उपयोग आहेत. त्याचबरोबर ज्या जंगलामध्ये कडुनिंबाची झाडे जास्त असतात त्या ठिकाणी हवेचा गुणवत्ता चांगली असते. त्याचबरोबर वातावरण शुद्ध असल्यामुळे त्या प्रदेशात जास्त पर्जन्यमान होण्यास मदत या ठिकाणी होत असते. कडुनिंबाला निंबोळी आल्यानंतर या निंबोळीचा अर्क तयार करून आपण पिकांवर फवारण्यासाठी सुद्धा वापरतो. त्याचबरोबर कडुनिंबाच्या काडीने आपण दातांची साफसफाई, त्याचबरोबर कडुनिंबाच्या सालीचा उपयोग आपण तापामध्ये तसेच टायफॉईड तापामध्ये सुद्धा करीत असतो. त्यामुळे आपलं इम्युनिटी बूस्ट होऊन शरीर स्वास्थ्यामध्ये सुधारणा या ठिकाणी होत असतं. असं अनेक उपयोगी कडुनिंबाचं झाड तसेच पर्यावरणाला पूरक असणारं, आपण त्याची तोड करून ते नष्ट करण्याच्या मार्गावर या ठिकाणी लागलो आहे. तरीही प्रत्येकाने त्याचे महत्त्व ओळखून संवर्धन करावे. त्याचबरोबर आपल्या प्रदेशामध्ये कडुनिंबाची जास्तीत जास्त झाडं कशी लागतील यावर विचार करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक.